नमस्कार. आज आपण एका अम, खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. भारतीय परंपरेतली दोन खूप महत्वाची माध्यमं, प्रवचन आणि किर्तन.
हो, आणि हा विषय वरवर वाटतो तितका सोपा नाही.
बरोबर. कारण दोन्हीचा उद्देश लोकांना काहीतरी चांगलं सांगणं हाच वाटतो, पण त्यांच्या पद्धतीत आणि परिणामात खूप मोठं अंतर आहे.
अगदी.
आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाच्या आधारे या दोन्हींमधला नेमका फरक काय हे समजून घेणार आहोत. चला जरा खोलात जाऊया.
हो, नक्कीच. कारण प्रवचन आणि किर्तन ही केवळ सादरीकरणाची दोन रूपं नाहीत, ती म्हणजे ती मानवी अस्तित्वाच्या दोन वेगवेगळ्या पैलूंना स्पर्श करतात.
बुद्धी आणि भावना.
अगदी, बुद्धी आणि भावना. आणि गंमत म्हणजे या परंपरा केवळ आध्यात्मिक नाहीत, तर त्या त्या काळातल्या सामाजिक गरजेचा एक आरसा आहेत. आजच्या चर्चेतून आपल्याला हेच उलगडायचं आहे.
छान. मग सुरुवात प्रवचनापासून करूया का?
हो. आपल्या श्रोत्यांमध्ये त्याचं वर्णन विचारप्रधान असं केलंय. आता विचारप्रधान म्हणजे नेमकं काय? म्हणजे ते फक्त एक प्रकारचं गंभीर लेक्चर असतं का? हा खूप चांगला प्रश्न आहे. नाही, केवळ लेक्चर नाही. विचारप्रधान म्हणजे त्याचा संपूर्ण भर, म्हणजे सगळा फोकस हा श्रोत्याच्या बुद्धीला, त्याच्या तार्किक विचारांना आवाहन करण्यावर असतो.
ओके.
वक्ता एखादा गहन विषय निवडतो, समजा कर्माचं तत्वज्ञान, आणि मग तो त्याची तर्कशुद्ध मांडणी करतो, शास्त्रांचे संदर्भ देतो, विचारवंतांची मतं सांगतो.
आणि अनुभवातून आलेली उदाहरणेही देतो.
हो, आणि या सगळ्यातून तो एक विचारांची साखळी तयार करतो. मग श्रोता काय करतो? तो शांतपणे ऐकतो, त्यावर मनन करतो.
आणि मग स्वतःला प्रश्न विचारतो की हे माझ्या आयुष्यात कुठे बसतं?
बरोबर. त्याला अंतर्मुख करणं, आत बघायला लावणं हे प्रवचनाचं मुख्य उद्दिष्ट आहे.
म्हणजे प्रवचन एका शांत खोल नदीसारखं आहे, जे हळूहळू वाहतं आणि आपल्याला विचारांच्या खोलीत घेऊन जातं.
छान उदाहरण आहे.
पण मग हे जे अंतर्मुख होणं आहे, याच्या अगदी उलट अनुभव कीर्तनात येतो नाही का? तिथे तर सगळा भर भावनांवर, उत्साहावर असतो.
अगदी. तिथे नदीची शांतता नाही, तिथे उत्साहाचा दबदबा आहे. म्हणूनच कीर्तनाला भावप्रधान आणि रसपूर्ण असं म्हटलंय.
भावप्रधान.
हो, कीर्तनाचा उद्देशच मुळी बुद्धीला थोडं बाजूला सारून थेट हृदयाला हात घालणं आहे. त्यासाठी संगीत, ताल, आख्यान, गायन या सगळ्या गोष्टी एकत्र येतात.
आणि एक वेगळंच वातावरण तयार होतं.
हो, एक असं वातावरण तयार केलं जातं जिथे श्रोत्याच्या मनात भक्ती, प्रेम, करुणा किंवा आनंद अशा भावनांचा कल्लोळ माजतो. तिथे तो विचार करत नाही.
तो फक्त अनुभवतो.
तो फक्त अनुभवतो.
हे खरंय. मला आठवतंय, मी लहानपणी आजोबांबरोबर एका कीर्तनाला गेले होते. सुरुवातीला मला काहीच कळत नव्हतं, पण जेव्हा सगळ्यांनी एका तालात टाळ्या वाजवायला आणि ज्ञानोबा तुकाराम म्हणायला सुरुवात केली, तेव्हा त्या ऊर्जेने मी आपोआप त्यात सामील झाले.
हं.
तो अनुभव खरंच वेगळा होता. तो शब्दात सांगण्यापेक्षा अनुभवण्याचाच होता.
तुम्ही अगदी बरोबर अनुभवाला हात घातला आणि हाच तर मूलभूत फरक आहे.
काय?
प्रवचनात श्रोता एक निरीक्षक असतो.
हं.
तो तटस्थपणे विचारांचं विश्लेषण करतो.
बरोबर.
पण कीर्तनात तो एक सहभागी बनतो.
हो, तो त्या दर्दीचा एक भाग बनतो.
बरोबर. टाळ्यांच्या गजरात, साथीदारांच्या गाण्यात, कीर्तनकाराच्या आवाहनात तो सामील होतो. एक प्रकारे तो त्या कथेचा, त्या भावनेचा भाग बनतो. म्हणूनच एक जर ज्ञानाचा मार्ग असेल तर दुसरा भक्तीचा आणि अनुभवाचा.
दोन्ही बदलासाठीच, पण मार्ग पूर्णपणे वेगळे.
अगदी.
हा जो फरक आहे तो त्यांच्या सादरीकरणाच्या पद्धतीतही दिसत असणार.
हम्म.
म्हणजे मला नेहमी एक प्रश्न पडतो की प्रवचनकार इतक्या गंभीर आणि संयमित भाषेत का बोलतात?
हम्म.
त्यामागे काही विशिष्ट उद्देश असतो का? म्हणजे श्रोत्यांनी भावनेच्या आहारी जाऊ नये यासाठीची ती एक जाणीवपूर्वक केलेली योजना असते का?
हो, तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे.
हम्म.
ती एक जाणीवपूर्वक केलेली योजनाच असते.
अच्छा.
प्रवचनकाराच्या आवाजातला संयम, त्याची गंभीर देहबोली, औपचारिक भाषा या सगळ्याचा उद्देश एकच असतो.
काय?
श्रोत्याचं लक्ष विचारांवर केंद्रित ठेवणं. जर वक्ता खूप भावनिक झाला किंवा विनोद करू लागला तर मूळ विचारापासून लक्ष हटू शकतं.
तर बरोबर.
या मांडणीला एक विशिष्ट चौकट असते. प्रस्तावना, विषयाची सविस्तर फोड, उदाहरणांसह स्पष्टीकरण आणि समारोप. या चौकटीमुळे विचारांचा प्रवाह स्पष्ट राहतो.
म्हणजे त्यातही वेगवेगळे प्रकार असणार. काही प्रवचनं पूर्णपणे शास्त्रीय असतात, जिथे फक्त ग्रंथांचा आधार घेतला जातो.
हो.
तर काही अनुभव कथन स्वरूपाची असतात, जिथे वक्ता स्वतःच्या आयुष्यातल्या उदाहरणांतून एखादं तत्वज्ञान समजावून सांगतो.
हो, आणि या दोन्ही पद्धतींचा श्रोत्यांवर होणारा परिणामही वेगळा असतो.
कसा?
शास्त्रीय प्रवचन बुद्धीला अधिक खाद्य पुरवतं, ते ज्ञानाची भूक भागवतं. तर अनुभव कथनात्मक प्रवचन ते बुद्धी आणि भावना यांच्या सीमारेषेवर असतं.
म्हणजे ते जास्त रिलेट करतं.
अगदी. ते ऐकताना आपल्याला पटतं, कारण ते आपल्यासारख्याच सामान्य माणसाच्या अनुभवातून आलेलं असतं. पण दोन्ही प्रकारांमध्ये मूळ हेतू हाच असतो की श्रोत्याने काहीतरी समजून घ्यावं.
आणि याच्या अगदी उलट चित्र कीर्तनात दिसतं. तिथे औपचारिकपणापेक्षा आपलेपणा जास्त असतो.
हो.
कीर्तनकार श्रोत्यांशी थेट बोलतात, बरोबर की नाही असं म्हणून त्यांचा कौल घेतात. कधी विनोद करून खळखळून हसवतात, तर कधी एखादी करुण कथा सांगून डोळ्यात पाणी आणतात. जणू काही तो एक अनौपचारिक गप्पांचा फडच असतो.
बरोबर. ही जी संवादाची शैली आहे ना, ती कीर्तनाला सर्वसामान्यांच्या जवळ घेऊन जाते. कीर्तनकार केवळ वक्ता नसतो, तो एक प्रकारे सूत्रधार असतो.
जो श्रोत्यांना सोबत घेऊन कथेचा प्रवास करतो.
हो, आणि या संवादात, प्रश्नोत्तरात, विनोदात एक सामाजिक एकात्मता साधली जाते. तिथे कोणी विद्वान किंवा कोणी अज्ञानी असा भेद राहत नाही. सगळे एकाच भावनेच्या पातळीवर एकत्र येतात.
यामुळे श्रोत्यांना वाटतं की हे काहीतरी परकं किंवा अवघड नाहीये, तर आपल्याच जगण्याचा, आपल्याच भावनांचा एक भाग आहे.
अगदी.
म्हणजे प्रवचनात वक्ता आणि श्रोता यांच्यात एक अदृश्य अंतर असतं ज्ञानाचं.
तर कीर्तनात कीर्तनकार आणि श्रोते एकाच भावनिक पातळीवर एकत्र येतात.
त्याला जोडून सांगायचं तर ही शैली त्यांच्या अंतिम ध्येयाशी जोडलेली आहे. प्रवचनाला वैचारिक स्पष्टता द्यायची आहे, त्यामुळे तिथे शिस्त आवश्यक आहे.
आणि कीर्तनाला?
कीर्तनाला भावनिक जोडणी साधायची आहे, त्यामुळे तिथे मोकळेपणा आणि लवचिकता गरजेची आहे. दोन्ही शैली त्यांच्या त्यांच्या उद्दिष्टांसाठी अगदी योग्य रीतीने तयार केलेल्या आहेत.
मग या दोन वेगळ्या शैली आणि स्वभावाचं अंतिम ध्येय काय? दोन्ही लोकांना चांगलं जीवन जगायला मदत करतात, पण एकाला बुद्धीचा मार्ग पकडावासा वाटतो आणि दुसऱ्याला भावनेचा. असं का?
यावर आपल्या स्रोतात खूप सुंदर भाष्य आहे.
हो, त्यात दोन खूप सुंदर वाक्य आहेत.
कोणती?
पहिला म्हणजे प्रवचन माणसाला समजून घेण्याची दिशा देतं.
बरोबर.
आणि दुसरं, कीर्तन मनाला स्पर्श करून बदल घडवण्याची प्रेरणा देतं.
हो, या दोन वाक्यात सगळं सार आलं आहे. याला आपण एका सोप्या उदाहरणाने समजू शकतो. समजा आपल्याला निरोगी राहायचं आहे.
ठीक आहे.
सांगेल कोणता आहार घ्यावा, कोणता व्यायाम करावा, त्यामागचं शास्त्रीय कारण काय आहे, ते आपल्याला एक स्पष्ट रोडमॅप किंवा दिशा देईल.
आणि कीर्तन ते काय करेल?
कीर्तन आपल्याला एका मित्रासारखं किंवा आईसारखं भावनिक आवाहन करेल. अरे बघ, तुझ्या आरोग्याची काळजी घे, तुझ्याशिवाय आमचं कसं होईल, असं म्हणून ते आपल्याला कृती करण्यासाठी प्रेरणा देईल.
वा, म्हणजे दिशा कळली, पण त्या दिशेने चालण्याची ऊर्जा नसेल तर काय उपयोग?
बरोबर.
ती ऊर्जा, ती प्रेरणा कीर्तनातून मिळते.
अगदी बरोबर. म्हणूनच या दोन्ही परंपरा एकमेकींना पर्याय नाहीत, तर त्या पूरक आहेत.
पण याला काही दुसरी बाजू पण आहे का?
हो आहे. काही वेळा कीर्तनातला हा भावनिक मोकळेपणा इतका वाढतो की मूळ विचार किंवा संदेश मागे पडतो.
अच्छा, म्हणजे फक्त भावनांचा कल्लोळ उरतो.
हो, आणि यावर नियंत्रण ठेवण्याचं आव्हान कीर्तनकारासमोर असतं. या उलट काही प्रवचनं इतकी शुष्क आणि बौद्धिक होतात
की ती श्रोत्याच्या हृदयापर्यंत पोचतच नाहीत.
बरोबर. त्यामुळे दोन्हीकडे एक समतोल साधणं महत्वाचं आहे.
म्हणजे व्यक्तीच्या गरजेनुसार आणि वेळेनुसार या दोन्हीपैकी एकाची किंवा दोन्हींची निवड केली जाऊ शकते.
हो.
समजा एखाद्या तरुणाला करिअरच्या बाबतीत गोंधळल्यासारखं झालं असेल, तर त्याला विचारांना दिशा देणारं प्रवचन जास्त उपयोगी पडेल.
हम्म.
पण तोच तरुण जर नात्यातल्या ताणतणावाने खचला असेल, तर त्याला भावनिक आधार देणारं कीर्तन जास्त जवळचं वाटेल, नाही का?
हो, आणि हे केवळ अध्यात्मापुरतं मर्यादित नाही.
म्हणजे?
आपल्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यातही हे तत्व लागू होतं. ऑफिसमध्ये एखाद्या समस्येवर तार्किक तोडगा काढण्यासाठी थंड डोक्याने विचार करावा लागतो, तेव्हा आपण प्रवचन मोडमध्ये असतो.
तिथे भावनांना स्थान नसतं.
बरोबर. आणि कधी टीममध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी किंवा नात्यांमध्ये जिव्हाळा वाढवण्यासाठी आपल्याला भावनांना आवाहन करावं लागतं, तेव्हा आपण कीर्तन मोडमध्ये असतो.
म्हणजे या दोन्ही क्षमतांचा समतोल साधणं हेच यशस्वी जीवनाचं गमक असू शकतं.
एक प्रकारे हो.
तर.
आजच्या या सखोल चर्चेतून आपण पाहिलं की प्रवचन आणि कीर्तन ही केवळ दोन वेगळी कलारूपं नाहीयेत, तर ती बुद्धी आणि हृदयाला जोडणारे दोन स्वतंत्र मार्ग आहेत.
नाहीच.
एक ज्ञानाने समृद्ध करतो, तर दुसरा भावनेने जीवन व्यापून टाकतो आणि दोन्हीही आपल्याला एक चांगलं, अर्थपूर्ण जीवन जगायला मदत करतात.
अगदी. आणि अ, जाता जाता एक विचार मनात येतोय.
काय?
स्रोतामध्ये म्हटलं आहे की योग्य वेळी योग्य माध्यमाची निवड महत्वाची आहे.
हं.
तर आजच्या या आधुनिक धावपळीच्या आणि माहितीच्या प्रचंड भडीमारात जगणाऱ्या व्यक्तीला खऱ्या अर्थाने कशाची जास्त गरज आहे?
हं. हं.
व्हॉट्सॲप आणि न्यूज चॅनल्सच्या सततच्या माहितीच्या गोंधळात विचारांना शिस्त लावून अचूक दिशा देणाऱ्या प्रवचनाची, की सोशल मीडियाच्या दबावाने आणि वाढत्या एकाकीपणाने खचलेल्या मनाला शांतता आणि भावनिक प्रेरणा देणाऱ्या कीर्तनाची, की या दोन्हीच्या एका नवीन आधुनिक समन्वयाची गरज आहे, जे बुद्धीलाही पटेल आणि मनालाही भावेल?
हं. की हं. विचार करण्यासारखा प्रश्न.